फुलांची आकर्षक सजावट असलेले एका पाठोपाठ एक येणारे सरदारांचे, मावळ्यांचे, वीरमातांचे स्फूर्ती देणारे 95 स्वराज्य रथ आणि शिवभक्तांनी केलेला जय शिवाजी जय भवानीचा जयघोष अशा पवित्र वातावरणामध्ये शिवकाल पुनश्च एकदा पुण्यामध्ये अवतरला. शौर्य पथकामधील रणरागिणींच्या मर्दानी खेळांची चित्तथरारक मानवंदना, रणशिंगाची ललकारी, ढोल ताशा पथकाचा रणगजर, सनई चौघड्यांचे मंगलमय सूर हे मनोहरी दृश्य अनुभवण्यासाठी पुणेकरांसह हजारोंच्या संख्येनं पारंपरिक पोशाखामध्ये महिला देखील उपस्थित होत्या. शिवजयंती महोत्सव समिती पुणेतर्फे लाल महाल येथून भिलारे परिवार आयोजित शिवजन्मोत्सव स्वराज्य रथ या भव्यदिव्य मिरवणुकीमध्ये राजाभाऊ भिलारे, ॲडव्होकेट अनिल भिलारे तसेच मिथुन भिलारे, मोहित भिलारे, महेश भिलारे, सौरभ भिलारे तसेच महिला वर्गासाठी सर्व भिलारे घराण्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरवणुकीचं यंदाचं हे चौथं वर्ष आहे. या मिरवणुकीमध्ये मानाचा मुख्य रथाच्या नेतृत्वाखाली सरसेनापती वीर बाजी पासलकर, पिलाजीराव सणस तसेच हैबतराव शिळीमकर, सरसेनापती हंबीरराव मोहिते, सरदार हिरोजी इंदलकर, जगद्गुरू संतश्रेष्ठ संत तुकाराम महाराज, भक्तिशक्ती स्वराज्य रथ तसेच वीर सरदार मालोजी भिलारे, राजे साळुंखे, चालुक्य राजवंशसह अनेक सरदार परिवार आपापला गौरवशाली इतिहास मांडत सहभागी झाले होते.
नमस्कार, मी मनाली भिलारे. आज छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हा रथमहोत्सव सोहळा साजरा होत आहे आणि या ठिकाणी वीर मालोजी राव भोसले भिलारे यांच्या वतीने हा रथ या ठिकाणी आम्ही सहभागी झालो आहोत. मला असं सांगायचं आहे की या ठिकाणी अनेक आणि तमाम शिवप्रेमी महाराष्ट्रातून नाही तर देशातून या ठिकाणी आलेले आहेत आणि ही रथयात्रा हे सांगण्याचं प्रतीक आहे की आजही आदरणीय म्हणजे जे कोणी युगपुरुष गेले त्याच्यामधले महत्वाचे म्हणजे आपले सगळ्यांचे आणि सगळ्या महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या जयंतीनिमित्त ही रथयात्रा आहे. हे या रथाचं 5वं वर्ष आहे आणि जसं हे सगळे बघतोय आपण, हे जे सगळे आमचे बांधव आहेत, जे भाऊ आहेत, त्यांनी ह्या सगळ्या रथयात्रेचं आयोजन केलंय आणि सगळ्या परिवाराला, जे भिलारे परिवार ज्या महाराष्ट्रात विखुरलाय त्यांना या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आणून हा आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी एकच आहे, ते म्हणजे महाराज आमच्या हृदयात आहे. तसेच महाराज हे अखंड विश्वाचं युगपुरुष आहेत आणि त्यांना वंदन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलो आहोत.
वीर सरदार मालोजी भिलारे स्वराज्य रथ समिती गेले ही 5 वर्ष आमचं मिरवणूक काढायचं. आम्ही सातत्याने सर्व भिलारे परिवार एकत्रित करण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं भिलारे परिवार आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी आपल्या स्वराज्य रथाची माहिती देऊन त्यांच्याशी व्हॉट्सअपद्वारे किंवा फेसबुकद्वारे कॉन्टॅक्ट करून आपण हे आतापर्यंतचं नियोजन केलेलं आहे.
भविष्य तर उज्ज्वल आहे, कारण ही महाराजांची परंपरा आहे आणि भिलारे कुटुंब हे सरदार कुटुंबापैकी एक आहे आणि गेली 5 वर्ष आले आम्ही हे सगळं साजरं करतोय. पुण्यातली, संपूर्ण महाराष्ट्रातली सगळी मंडळी याच्यात सहभाग घेतात. जास्तीत जास्त पुण्यातली सगळी मंडळी इथं येऊन काम करत असतात. गेली 4-5 दिवस झाले पुण्यातला सगळा हा युवक वर्ग आहे, यांनी सगळ्यांनी ते लीड केलंय. मी असेल किंवा दिविलचे संपूर्ण महाराष्ट्रातले जे पदाधिकारी आहेत, उंच मोठी लोक, ती फक्त यांना सपोर्टचं काम करतात, पण ग्राउंड लेवलला रात्रंदिवस काम करणारी ही सर्व मंडळी आहेत आणि ह्या मंडळींच्या पाठीशी आम्ही काहीतरी उभं राहायला पाहिजे. स्वराज्याची ही परंपरा जिवंत राहायला पाहिजे, त्यासाठी आमचा आटोकाट प्रयत्न आहे आणि असंच दिवसेंदिवस या रथाचं महत्त्व वाढत जावं, शिवजयंतीचं महत्त्व वाढत जावं. हल्ली सगळेच कॉन्व्हेंटला जात आहेत, त्याच्यामुळं शिवाजी महाराज काय आहेत हे समाजाला कळण्यासाठी आपण हा एक छोटासा प्रयत्न करतोय आणि त्याला यश चांगल्यापैकी येतंय. महाराष्ट्रातून आलेल्या सर्व भिलारे भावकीचे आणि शिवभक्तांचे ह्या निमित्ताने मी सहर्ष स्वागत करत आहे.
शिवराय. या ठिकाणी भिलारे भावकी ही वीर मालोजी भिलारे यांचे वंशज म्हणून सर्वजण आम्ही एकत्र जमतो. सर्वजण जे युवक वर्ग आहे भिलारे भावकीचा अतोनात प्रयत्न करून हा सर्व रथ आयोजित केला जातो. सर्व वर्गणी सर्वांची एकत्र आणून सर्व हे नियोजन करून एकत्रपणे हा रथ सजवला जातो आणि या ठिकाणी आणला जातो दरवर्षी, की हा एकोपा दर्शवला जातो भिलारे भावकीचा. आणि अजून एक गोष्ट अशी आहे, दरवर्षी आम्ही मर्दानी खेळ, विविध प्रकारचे असे खेळ आम्ही इथे दाखवतो. पण ह्या वर्षी आम्ही आमचे मराठ्यांचे नेते माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवत आहोत आणि मराठ्यांना आरक्षण भेटावं हीच शिवरायचरणी प्रार्थना आहे. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय शिवराय, जय शंभूराजे.
वीर सरदार मालोजी भिलारे यांचा रथ सालाबादप्रमाणे इथे आज पुण्यामध्ये सुरू होत आहे. यासाठी सर्व भावकी, भिलारे भावकी आज इथे जमलेले आहे आणि या रथाचं मोठं श्रेय हे पुणेकरांना देण्यात येत आहे. हे आमचं वैयक्तिक मत आहे माझं.
जय शिवराय. असा एक छत्रपती राजा होऊन गेला, त्याने इतिहासात नाव कोरून गेला. महाराज जाऊन किती वर्ष झाले, 350 वर्ष झाले, पण आज प्रत्येक माणसाच्या, मराठी माणसाच्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या हृदयात आज महाराज आहेत, शिवाजीराजे आहेत. त्यांच्या कार्यक्रमाला उजाळी द्यावे म्हणून आमचे भिलारे भावकी पूर्ण महाराष्ट्रातले, म्हणजे असेल मुळशी, मावळ, वेल्हा, भोर, त्याचप्रमाणे महाबळेश्वर, पाचगणी अशा संपूर्ण महाराष्ट्र, पुणे व महाराष्ट्र ह्या भागातनं ह्या दिवशी इथे एकत्र येतात. छान असा उत्साहाने कार्यक्रम तयार करतात. ह्या वर्षी जसे आमचे बंधूंनी सांगितलंय की मराठा आरक्षणासाठी तीव्र असा आम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आम्ही काही कार्यक्रम हे केलेले आहेत. प्रत्येक भावकीला आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो. इथून हा रथ शनिवारवाड्यापर्यंत जात असतो. त्याचप्रमाणे तरुण पिढी ही उत्साहाने भाग घेते इथे. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने तरुण पिढी, महिला वर्ग, पुरुष वर्ग दरवर्षी ह्या रथामध्ये सहभाग होतात.
त्यामध्ये मालोजी घराण्यातलं आम्ही सर्वजण भिलारे आम्ही एकत्र आलेलो आहे. गेल्या वर्षी सुद्धा आलो होतो. आणि एक काय होतं ह्याच्यामुळे की एक नवीन पिढी आहे आमच्यासारखी, त्यांना सुद्धा एक इतिहासाबद्दल, मालोजी राजांबद्दल काय आहे आणि त्यातून आपण पुढे घेऊन काय घेतलं पाहिजे हे आम्हाला कळतं. आणि असा एक उत्साह आहे त्या शिवजी निमित्त not only म्हणजे हीच नाही घराणे, बहुतेक घराणे आम्हाला बघायला भेटतात आणि एक शिकायला भेटतं आणि एक उत्साह आल्यामुळे तरी पुढे काहीतरी एक असं वाटतं की आपण काहीतरी केलं पाहिजे आपल्या समाजासाठी आणि आपला समाज पुढे जातोय. आणि हे असे मोमेंट आल्यामुळे आपण परत एकत्र येऊ आणि नेहमी नक्की आपण काहीतरी पुढे आपल्या उज्ज्वल भविष्याकडे जाऊ शकतो.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.